आता याच्या पुढचा आमचा जो टप्पा असणार आहे तो टप्पा हा असणार आहे की मोठ्या प्रमाणात सेवा प्रवेश नियम सुधारायचे आणि ते सुधारल्यानंतर या ठिकाणी त्याच्यावर नियुक्त्या आम्ही देणार आहोत. पण त्या देत असताना आता आपल्याला MPSCची देखील गती वाढवायची आहे. आपल्याला या सगळ्या नियुक्तीची जी काही प्रक्रिया आहे, अनेक वेळा ही प्रक्रिया 2-2 वर्ष त्या ठिकाणी लांबते किंवा फॉर्म भरल्यापासून नियुक्ती होतपर्यंत काही प्रकरणात तर 4-4 वर्ष झालेले आपण बघितलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या वेगानं आपण हे करू शकणार नाही. अर्थात याला कोणाला दोष मी देत नाही, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात मुलं त्या ठिकाणी परीक्षेला बसतात, त्याच्यामुळे ते सगळं मॅनेज करणं हे देखील कठीण असतं. अनेक वेळा मुलांच्या आग्रहाखातर काही ना काही होतं, आपल्याला परीक्षा पोस्टपोन कराव्या लागतात. आता परवा पुरामुळे आपण परीक्षा पोस्टपोन केल्या. एकदा परीक्षा पोस्टपोन केल्या की 4-5 महिन्यांनी त्याचा टाइम टेबल जो आहे तो टाइम टेबल पुढे जातो. तथापि या वेगानं झाल्या पाहिजेत अशा प्रकारचा विचार करून आता आम्ही एक आपल्या MPSCच्या संदर्भात देखील त्याला कसं अधिक गतिशील करता येईल आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला एक प्रकारे त्याचं हे वाढवता येईल, व्याप्ती वाढवता येईल, या दृष्टीने देखील आपण वी राधा यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केलेली आहे. त्यांनी वेगवेगळ्या राज्यांचा अभ्यास करून प्रत्येक राज्याने काय काय व्यवस्था केलेली आहे त्या संदर्भातला सगळा अभ्यास करून मग एक अतिशय पारदर्शी, फुलप्रूफ अशा प्रकारची सिस्टीम, पण अतिशय गतिशील सिस्टीम ही कशी तयार होईल अशा प्रकारचं त्यांनी आता एक त्याचा अभ्यास तयार केलाय. येत्या काही महिन्यांमध्ये किंवा काही दिवसांमध्ये त्याच्या संदर्भातला अंतिम निर्णय हा राज्याचं सरकार घेईल आणि तो निर्णय झाल्यानंतर मला असं वाटतं की ही गतिशीलता येईल.